जर वारंवार तुमचा बीपी वाढतच असेल किंवा काही ठराविक प्रसंगाच्या वेळी तुमचा बीपी वाढत असेल, जसं की गोंधळ बघून, एखादी घटना बघून किंवा अचानकपणे राग आल्यामुळे सुद्धा काही जणांचा बीपी वाढतो, तर अशा वेळी तुम्ही आपल्या रोजच्या आहार विहारामध्ये बदल करणं गरजेचं आहे. तुम्हा सर्वांनाच माहित आहे की जर आपल्याला बीपी डिटेक्ट झाला, हाय बीपीचा जर त्रास सुरू झाला, तर सर्वात प्रथम प्रत्येक डॉक्टर आपल्याला आपल्या आहारामधील मिठाचं प्रमाण कमी करण्यास सांगतो. आणि म्हणूनच जर तुम्हाला हाय बीपीचा त्रास व्हायला सुरुवात झाली तर सर्वात प्रथम तुम्ही आपल्या आहारामध्ये मिठाचं प्रमाण कमी करावं. यामध्ये पॅकेट फूड सुद्धा आली, कारण की पॅकेट फूडमध्ये अतिप्रमाणामध्ये सॉल्टचं प्रमाण म्हणजे मिठाचं प्रमाण असतं. म्हणून तुम्ही आपल्या आहारामध्ये मिठाचे प्रमाण जास्त असलेल्या वस्तू सुद्धा अवॉइड कराव्या, जसं की लोणचे, पापड. सोडियममुळे आपल्या शरीरामध्ये द्रव पदार्थ साठवून ठेवण्याची क्षमता वाढते. म्हणून जर तुम्ही अधिक प्रमाणामध्ये मीठ खात असाल म्हणजे एकूण एक सोडियम आपल्या पोटामध्ये जातं, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये द्रव पदार्थ जास्त प्रमाणामध्ये साठवून ठेवले जातात आणि त्याचा परिणाम स्वरूप आपला बीपी वाढतो. तर याच्यासाठी आपण आपल्या आहारामध्ये पोटॅशियमचे प्रमाण वाढवावे. पोटॅशियम काय करते, आपल्या ह्या अतिरिक्त सोडियमला बॅलन्स करायचा प्रयत्न करते. तसेच अतिरिक्त द्रव पदार्थ जे आपल्या शरीरामध्ये साठवून ठेवले जातात त्याचं उत्सर्जन करते, सोडियमचं उत्सर्जन करते आणि आपला बीपी हा नॉर्मल करायचा प्रयत्न करते. तर पोटॅशियम आपण कसं घ्यावे, कशामध्ये पोटॅशियम असतं, तर यासाठी तुम्ही केळी, बटाटे, पालक, नारळ पाणी यासारख्या पदार्थांचं सेवन करावं. पोटॅशियम हे आपल्या रक्तवाहिन्यांच्या ज्या भिंती असतात त्याला सुद्धा आराम देते आणि त्यामुळे आपलं जे वाढलेलं बीपी आहे ते कंट्रोलमध्ये येण्यास मदत होते. नंतर आपल्या आहारामध्ये हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करणं गरजेचं आहे. हिरव्या पालेभाज्या ह्या भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट्स युक्त असतात, तसेच याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स देखील असतात. आपलं पोट साफ होतं, आपला जे पाचक अग्नी आहे तो व्यवस्थित राखला जातो, त्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते, रोजच्या रोज पोट साफ होतं, आपल्या रक्तवाहिन्यांवर कुठल्याही प्रकारचं प्रेशर वाढत नाही, आपला जो रक्तप्रवाह आहे तो सुरळीत होतो. त्यानंतर प्रोसेस फूड किंवा जे पॅकेटचे फूड असतात ते बंद करणं गरजेचं आहे. हे सर्व पदार्थ जे असतात ते पचायला जड असतात, त्यामुळे आपला जो अग्नी आहे, भूक आहे ती मंदावते, त्यामुळे आपल्या शरीरावर तसेच आपल्या रक्तवाहिन्यांवर त्याचा परिणाम बघितला जातो. बऱ्याच वेळा रक्तवाहिन्यांमध्ये रक्ताच्या गाठी तयार होतात, त्यामुळे ब्लडचा जो सप्लाय असतो, रक्तवाहिनीच्या जो रक्तप्रवाहनाचे जे काम असतं त्यामध्ये अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळे आपलं जे ब्लड प्रेशर आहे ते वाढण्याचे चान्सेस असतात.